नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे, ज्या कथा समाजाला हादरवून टाकतात. आज आपण महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात घडलेल्या एका सत्य घटनेबद्दल बोलणार आहोत. घटनेचं ठिकाण सिंदगी नावाचं एक छोटं गाव. मुख्य पात्र मेहनत करून संसार चालवणारा एक साधा माणूस विनोद किशन भगत. विनोदने 2003मध्ये प्रियंका नावाच्या मुलीशी लग्न केलं होतं. दोघंही गरीब घरातील, पण मनानं समाधानात. थोडीशी जागा, दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी. घरात फार काही नव्हतं, पण प्रेम मात्र होतं. शेती नव्हती, त्यामुळे विनोद रोज मजुरी करायचा. सकाळी कामावर, संध्याकाळी घरी, एवढाच संसार. प्रियंका घरी बसायची, मुलांना सांभाळायची. दोघांचं आयुष्य अगदी साधं चाललेलं होतं. एक दिवस अचानक त्यांचा मुलगा आजारी पडतो. त्याला जोरदार ताप, उलट्या आणि वेदना सुरू होतात. डॉक्टर सांगतात की आजार गंभीर आहे, लगेच हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल. विनोद आणि प्रियंका मुलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. डॉक्टर सांगतात उपचारात काही दिवस लागतील आणि खर्च मोठा आहे. हे ऐकून विनोदच्या डोळ्यासमोर काळोख पसरतो. दैनिक मजुरी करणाऱ्या माणसाकडे एवढे पैसे कुठून येणार? विनोद विचार करतो की अशोकनगरला आपलं 4 खोल्याचं घर आहे, ते विकलं तर मुलगा वाचेल. तो चौकशी करतो आणि त्याला सांगितलं जातं की एक माणूस आहे शेख रफीद, जो प्रॉपर्टीचे व्यवहार करतो. विनोद त्या रफीदला भेटतो आणि आपली कहाणी सांगतो. रफीद लगेच म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, तुमचं घर मी आजच विकून देतो. खरंच दुसऱ्या दिवशी तो फोन करतो आणि सांगतो, घर विकलं गेलं, 2 लाख रुपये मिळाले. विनोद आणि प्रियंका दोघेही थक्क होतात. एवढ्या लवकर? प्रियंका म्हणते, आपल्यासाठी देवासारखं काम केलं तुम्ही. रफीद हसतो आणि म्हणतो, कधीही मदत हवी असेल तर फक्त एक फोन करा. या क्षणापासून रफीद त्या कुटुंबाच्या ओळखीचा बनतो. मुलगा बरा होतो, घरात पुन्हा शांतता येते. विनोद कामावर जातो आणि रफीद अधूनमधून घरी येतो. चहा, गप्पा, हसणं सगळं सहज वाटतं. पण रफीदच्या गाड्या, कपडे, पैसे हे सगळं प्रियंकाला भुरळ घालतात. ती विचार करते, माझा नवरा रोज दिवसभर काम करून थकतो आणि ह्याचं आयुष्य इतकं सुखाचं का? रफीदही तिच्या नजरेतील भाव ओळखतो. तो तिला म्हणतो, तुम्हीही हवं तर असं जगू शकता. हळूहळू दोघांमध्ये मैत्री वाढते आणि काही दिवसांनी ती मैत्री एक मर्यादा ओलांडते. विनोद कामावर असतो, मुलं शाळेत आणि घरात सुरू होतो एक गुप्त संबंध. विनोदला काही दिवसांनी गोष्टी विचित्र वाटायला लागतात. रफीदचा फोन प्रियंकाला वारंवार यायचा. कधी ती हसत हसत बाहेर जायची आणि परत यायची गप्प. एक दिवस अचानक विनोद घरी येतो आणि त्याच्या डोळ्यासमोर त्याची पत्नी रफीदच्या कारमधून उतरते. त्या क्षणी सगळं स्पष्ट होतं. विनोद संतापतो, प्रियंकावर हात उचलतो. हा माणूस आपल्याला मदत केली, पण तू त्याच्याशी असं वागलीस. घरात भांडण सुरू होतात. विनोद दारू प्यायला लागतो. प्रियंका मात्र रफीदला सोडत नाही. उलट रफीद तिला आणखी जवळ ओढतो. एका रात्री प्रियंकाच्या फोनवर रफीदचा कॉल येतो. ती घराबाहेर जाऊन बोलते. विनोद झोपलेला नसतो, तो सगळं ऐकतो. गोड बोलणं, प्रेमाचे शब्द.
तो संतापून पेटून उठतो आणि पुन्हा तिची मारहाण करतो. प्रियंका रडत रडत रफीदला सांगते, हा मला दररोज मारतो, माझं आयुष्य संपवलंय, काहीतरी कर. रफीद म्हणतो, तू काळजी करू नको, हा रस्त्यातून हटेल. 29 ऑगस्ट 2025चा दिवस. रफीद विनोदला म्हणतो, चल आज थोडं फिरून येऊ, मन शांत होईल. दोघं कारने निघतात पेनगंगा नदीकडे. रात्री पुलावर बसून दोघं दारू पितात. विनोद आधीच नैराश्यात असतो, तो जास्त पितो आणि जेव्हा तो पूर्ण नशेत होतो, रफीद त्याला हलकं ढकलतो. विनोद पाण्यात कोसळतो आणि कायमचा नाहीसा होतो. काठावरून हे सगळं पाहत असते प्रियंका. ती हसते, तिला वाटतं आता आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. 2 दिवसांनी नदीत एक मृतदेह सापडतो. पोलीस त्याची ओळख पटवतात. तो विनोद भगत असतो. पोस्टमॉर्टममध्ये दाखवतात, दारूच्या नशेत पाण्यात बुडून मृत्यू. प्रकरण बंद. पण काही आठवड्यांनी गावात चर्चा सुरू होते. प्रियंकाच्या घरी रफीद रात्रभर थांबतो. विनोदचा भाऊ पोलिसाकडे जातो आणि सांगतो, माझ्या भावाचा मृत्यू अपघात नाही. पोलीस कॉल रेकॉर्ड तपासतात. त्या दिवशी रफीद आणि प्रियंका सतत बोललेले. दोघांना ताब्यात घेतलं जातं. चौकशीत दोघं काही काळ गप्प राहतात. पण मग प्रियंका सगळं कबूल करते. ती म्हणते, मी मोहात पडले, पैशाच्या आणि आरामाच्या नादात माझ्या नवऱ्याचा जीव घेतला. रफीद आणि प्रियंकावर खुनाचा गुन्हा दाखल होतो. 15 ऑक्टोबर 2025 रोजी दोघे अटक होतात. मित्रांनो, ही कथा फक्त एक घटना नाही, हा एक इशारा आहे. कधीकधी पैशाचा मोह, भपकेदार आयुष्याचं आकर्षण आपल्याला इतकं अंध करतो की आपण माणुसकी हरवतो. खोटं नातं, चुकीचं पाऊल आणि शेवटी आयुष्य उद्ध्वस्त. सत्य कितीही दडवा, पण ते उघडं होतंच. म्हणूनच म्हणतात, वाईट कर्म कितीही गुप्त ठेवा, पण न्यायाच्या नजरेतून सुटत नाही. सजग रहा, सतर्क रहा आणि अशाच सत्य घटनासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.